नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz. ओके. नमस्कार, तुम्ही पाहताय Puneri Awazz. मी ज्योती गायकवाड. खरं तर आपल्या महाराष्ट्राला संतांची परंपरा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि अनेक वर्षांपासून आपल्याकडे कीर्तनकार म्हणूयात की प्रबोधन करत आले. समाजकार्याचं, समाजाला भान यावं, समाजांचे विचार बदलावेत, काय काय चांगलं त्यांच्यामध्ये रुजवता येईल, चांगला समाज कसं घडवता येईल, ही सगळी कार्य आतापर्यंत कीर्तनकार करत आलेलं. कीर्तनावरतीच आधारित एक रियालिटी शो सध्या सोनी TV मराठीवरती चालू आहे आणि हा सोनी TV मराठीचा जो कार्यक्रम आहे तो कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार, आणि याला होस्ट करतायत म्हणूयात किंवा त्याला जज करतायत अशा आपल्याकडे हरिभक्त पारायण राधाताई सानप आहेत आणि त्या अनेक वर्ष कीर्तनकार आहेत. महिला कीर्तनकार म्हणून त्यांची वेगळी ख्याती आहे. महाराष्ट्रभर घराघरात त्या पोहोचलेल्या आहेत. राधाताई, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. खरं तर महिला कीर्तनकार एवढी स्पष्ट वक्तवाणी आहे तुमची, आम्ही अनेक दिवस तुम्हाला बघतोय टीव्हीवरती आणि आता महिला कीर्तनकार म्हणून तुम्ही सगळ्या कीर्तनकारांकडे बघता आहात. छोट्यापासून मोठ्यांपर्यंत कीर्तनकार तुमच्या पुढ्यात येऊन कीर्तन सादर करताय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. मुळात पूर्वीचा काळ जो होता तो स्त्री कीर्तनकाराला अडचण होती, पण आजच्या नवीन पिढीमध्ये स्त्रियांना सुद्धा संधी मिळाली.
हो, खरं.
नाहीतर आता माझा स्वतःचा अनुभव सांगते, मी 91ला आळंदीला शिकायला होते, ज्ञानेश मिशन संस्था, माझे गुरुवर्य विठ्ठल महाराज शास्त्रीजी.
हां,
40 मुलामध्ये मी एकटी होते, म्हणजे मुलींना कठीणच परिस्थिती होती, संधी नव्हती.
बापरे. हो हो,
पण अलीकडं महाराष्ट्रामध्ये भयंकर परिवर्तन झाले.
वा,
पूर्वीच्या कीर्तनकारांनी जो संघर्ष केलाय तो आज नाही, आज सोपं सुलभ झाले. तर माझ्या ज्या लाडक्या कीर्तनकार आहेत महिला, ह्या स्त्रियांना फार मोठा आदर्श आहेत.
हो,
कारण अलीकडची जी पिढी आहे मुली, मुळात आपण स्त्रियांवर काम करतो.
खरंय.
मी स्वतः बीड जिल्ह्यामध्ये आहे.
हो,
जेव्हा स्त्री भ्रूण हत्या होत होती त्यावेळेस सुद्धा आम्ही मोठं काम होतं, आम्ही करतो.
हां, तेव्हा तुमचं खूप मोठं काम होतं या सगळ्यांमध्ये. हो,
मी स्वतः ताई मुली सांभाळल्या, काही मुलींचे स्वतः लग्न करून दिले.
बापरे.
म्हणजे मी संन्यासी असून सोशल काम सुद्धा स्वतः करते.
मला त्याकडे वळायचंच आहे की राधाताईचा हा प्रवास कसा होता, की एक कीर्तनकार व्हावं हे कसं वाटलं आणि कसं तुम्ही आळंदीपर्यंत पोहोचला?
मुळात माझ्या आईची इच्छा होती मी कीर्तनकार व्हावे म्हणून.
अच्छा.
मी 5-6 वर्षाची असताना माझी आई मला कुठली तरी साडीची असं एखादी चिंधी माझ्या कमरेला बांधायची आणि म्हणायची, बाई कर कीर्तन. छोटा मुलगा जसा गाणं गायचा तसं मी लहानपणापासून असं छोटं छोटं कीर्तन करायची, एक कला म्हणून करायची.
हो, वा,
तेव्हापासूनच ते म्हणजे असं हाडातच पहिल्यापासून बालसंस्कार ज्याला म्हणतात, बाळकडू, ते माझ्या आईने मला बाळकडूच कीर्तनाचं पाजलेलं आहे.
हां हां हां. नक्की सर, आईने सपोर्ट केला म्हणून तुम्ही आज कीर्तनकार आहात आणि एका TV reality शोमध्ये तुम्ही जज करताय, तुमच्यासमोर कीर्तनकार येतात. एकूणच म्हणूयात की गेल्या गेल्या सत्रामध्ये जे 108 कीर्तनकार तुम्ही सिलेक्ट केले असेल, 108 वेळेला त्यांना बघितलंय, त्यांना ऐकलंय, काय होता हा अनुभव?
हा अनुभव फारच अप्रतिम होता.
हां.
म्हणजे माझ्या आयुष्यात मी एवढे दिवस कीर्तनाचा माझा प्रवास चालला आहे, पण जीवनातला हा एक सोनी टीव्हीने सोन्यासारखाच उपक्रम राबवला आहे. खरं म्हणजे आतून हृदयापासून मला या सोनी टीव्हीला सलाम करावं वाटतात या शोला, कारण आमचे वेगवेगळे कीर्तनकार, 108 कीर्तनकार, 108 म्हणजे वेगळ्या वेगळ्या भाषेत, कुणी बंजारा, इंग्रजी, मराठी, हिंदी, वेगवेगळी भाषा आणि वेगळं वेगळं ज्ञान आम्हाला ऐकत असताना एकदम आनंद वाटायचा. म्हणजे आमची तर तारेवरची कसरत चाललेली सध्या की कोणाला निवडावं.
कुणाला सिलेक्ट करावा?
हा जसं UPSC, MPSC परीक्षा देताना असं एक एक मार्क महत्त्वाचा, तसं आम्हाला सुद्धा त्याच्यात हेच झालं, एक एक मार्क कसा काढायचा, कोणाला वाढवायचं, कोणाचं काय करायचं.
हां, हां, हां. मार्क बघतो आपण. हो, हो, हो.
एवढे बुद्धिमान कीर्तनकार आहेत. हा अनुभव वेगळाच आहे माझा तर.
आत्ताच्या. नक्की. याच्यामध्ये काही महिला कीर्तनकार तुमच्या समोर येतात, तरुण मुली तुमच्या समोर येतात. काय वाटतं तुम्हाला, किती फरक पडला तुम्ही जेव्हा कीर्तनकार म्हणून जेव्हा उदयास येत होतात किंवा महाराष्ट्राला कळत होतात की राधाताई अशी अशी कीर्तनकार आहे, आणि आत्ताचा जो काळ की आता तुमच्या समोर काही महिला कीर्तन सादर करतात, किती फरक वाटतो याच्यामध्ये?
अहो, त्या काळात महिलांना कीर्तन करणं किंवा महिलांना शिक्षणाचीच अडचण होती, शिकवतच नव्हते कुणी लवकर स्त्रियांना, फार कठीण परिस्थिती आणि प्रत्येकीचे आई वडील मुलींना बाहेर टाकत नव्हते. पण आज मुलींना फार स्वातंत्र्य मिळालं. मी तरी म्हणेल, पूर्वी जनाबाई मुक्ताबाईंनी जे दिवस काढले ते आम्हा आजच्या महिला कीर्तनकाराला काहीच दिवस नाहीत. त्यांना सुलभ सोपं झालं. यूट्यूबचं माध्यम, इंटरनेटचं माध्यम, त्याच्यामधून गीता, भागवत, ज्ञानेश्वरी हा अभ्यास सुलभ झाला आजच्या कीर्तनकार स्त्रियांना आणि त्यांना वातावरणसुद्धा चांगलं भेटलं. ताई, मी आवर्जून या सोनी टीव्ही शोच्या माध्यमातून सांगेल की आज समाजामध्ये तुम्ही कलेक्टर झालात तरी जो सन्मान नाही तो एका कीर्तनकाराला मिळालेला सन्मान आहे.
वा, ग्रेट. काय सांगाल महाराष्ट्राच्या जनतेला, काय सांगाल?
मी महाराष्ट्राच्या जनतेला एकच सांगेन की आम्हाला जे एवढा सन्मान मिळतो तो आम्ही फक्त पांडुरंगाची भक्ती करतो आणि वारकरी संप्रदायाची भगवी पताका खांद्यावर घेतली. हा सन्मान आमचा नसून त्या भगव्या वारकरी पताकाचा आणि वारकरी संप्रदायाचा केलेला सन्मान आहे.
नक्कीच. तर सोनी टीव्ही मराठीवरती कोण होणार महाराष्ट्राचा लाडका कीर्तनकार असा रियालिटी शो सुरू आहे आणि ह्या रियालिटी शोसाठी आपण राधाताईला भेटलो आणि राधाताईंनी सांगितलं की महिला कीर्तनकार होणं आणि आत्ताच्या काळामध्ये ते किती सोयीस्कर आहे, कसं आहे, या सगळ्यांवरती त्यांनी भाष्य केलेलं आहे. आमचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.